जनताच जिल्ह्याचा खरा शिल्पकार, विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन. विचारमंथन जिल्हा निर्मितीनंतर काय साध्य झालं? डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरम मुहूर्तमेढ विकसित नंदुरबारची उपक्रमाचे उद्घाटन. जिल्ह्याचा विकास लोकचळवळीच्या व अस्मितेचा विषय झाला पाहिजे. जिल्हा निर्मितीच्या पंचवीस वर्षापूर्वीच्या पार्श्वभूमीवर आणि वस्तुस्थितीवर चर्चा होणे आवश्यक आहे. जिल्ह्याचे खरे शिल्पकार ही जनताच असून राजकीय मतभेद विसरून सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरम मुहूर्तमेढ विकसित नंदुरबारची या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी केले. याप्रसंगी जिल्हा निर्मितीचा पंचवीस वर्षानंतर काय साध्य झालं यावर मंथन करण्यात आले. शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात रविवारी उपक्रमाचे शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी रघुवंशी म्हणाले, डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरम राजकारण विरहित काम करणार आहे. लोकप्रतिनिधी आदिवासी आदिवासींमध्ये शासनाच्या योजना राबवत असताना भेदभाव करीत आहेत. समाजात विषमता निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीला विरोध आहे. आम्ही आमदार खासदारांच्या शर्यतीत नाहीत, परंतु आम्हाला जिल्ह्याचा खरा विकास करून दाखवायचा आहे. यापुढे जिल्ह्याचा समतोल विकास साधणारे लोकप्रतिनिधी जनतेने द्यावा असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक district development forum Abhijit Patil यांनी केले. ते म्हणाले, मुंबई येथे नऊ फेब्रुवारी रोजी वर्ल्ड स्टेट सेंटर येथे शासनाचे प्रतिनिधी, उद्योजक व नंदुरबार जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची समन्वय बैठक आयोजित करण्यात आली आहे. जिल्ह्यातील पुणे, मुंबई, नाशिक, सुरत येथे स्थायिक झालेल्या नागरिकांची बैठक होईल. केळी, पपई, मिरची व कापूस या सुमारे वार्षिक तीन हजार कोटी रुपयांची उलाढाल असलेल्या प्रमुख पिकांची प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी पुढाकार घेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी यावेळी माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी आमदार कुंवरसिंग वळवी, भाजपाचे नागेश पाडवी, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुमार गावित, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट रघुवंशी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंग रावल, उद्योजक किरण तडवी, साक्रीचे माजी नगराध्यक्ष नाना पगारे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्याचे नेते चंद्रकांत रघुवंशी, अभिजित मोरे, माजी मंत्री के सी पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार राजेश पाडवी, माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी मनोगत व्यक्त केले.
आमची मागणी आहे, आम्ही युतीमध्ये आहोत, आम्ही युतीचा धर्म प्रामाणिकपणे पाळू, पण सर्व पक्षांना न्याय देणारा उमेदवार लोकसभेच्या पक्षाने दिला पाहिजे. भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे, त्यांचाच उमेदवार राहणार आहे, आम्हाला तेही मान्य आहे, पण सर्व पक्षाला बरोबर घेऊन जाणारा, या जिल्ह्याचा समतोल विकास साधणारा आणि या जिल्ह्याला टोल मुक्त करणारा खासदार आम्हाला पाहिजे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.